नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार इडलीसोबत खाल्ली जाणारी चटणी किंवा साउथ इंडियन स्टाईल खोबऱ्याची चटणी. त्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, नारळ घेतला आहे फोडून, त्याला असं बारीक चिरून घेतलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात डायरेक्ट तुम्हाला दाखवते. हे बघा, त्यात मी टाकलं आहे कढीपत्ता, कोथिंबीर, मिरच्या घेतल्या आहे, 2 फिक्या घेतल्या आहे, 2 तिखट घेतला आहे, अद्रकचा अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 3-4 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. हे बघा, त्याचबरोबर मी टाकला आहे अर्धा चमचा मीठ, 2 चमचे डाळ्या, 1 चमचा चिंचेची कोळ. हे बघा, त्याचबरोबर मी टाकला आहे 1 चमचा साखर. आता हे आपण पाणी घालून मिक्सरवरून फिरून घेऊ. आपल्याला थोडंसं असं दरदरा होईपर्यंत पिसून घ्यायचं आहे. हे बघा, मी असं बारीक करून घेतलं आहे. हे बघा, मी आता काढून घेते मिक्सरच्या भांड्यातून. हे बघा, मस्त अशी कन्सिस्टन्सी आली आहे आणि टेस्ट अप्रतिम असणारच. हे बघा, आपल्याला नेहमी प्रश्न पडतो किंवा ज्या साऊथ इंडियन हॉटेल्स असतात किंवा रेस्टॉरंट असतात, उडपी रेस्टॉरंट्स असतात, तिथं ती चटणी कशी बनते. ही बघा, ही अशी परफेक्ट प्रमाणात मी तुम्हाला चटणी दाखवली आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूपच सोपी आहे. फक्त आपल्याला इन्ग्रेडियंट्स माहीत नसतात, त्यामुळे आपल्याला थोडीशी भीती वाटते बनवायची. हे बघा, आता आपली चटणी मिक्सरमधून दळून झाली आहे. आता आपण याला तडका लावून घेऊ. मी सगळी चटणी अशी वाटीत काढून घेतली आहे. आपल्याला आता तडका लावायचा आहे. आणि आपण इडली, डोसा, उत्तप्पा किंवा मेदूवडा यासोबतच खाऊ शकतो. तसेच आपले महाराष्ट्रीयन पराठे किंवा थालीपीठ याच्यासोबत पण ही चटणी एक छान पर्याय असू शकते. आणि आपल्या अशाच खोबऱ्याच्या वेगवेगळ्या चटण्या मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, पण ही चटणी पण आपण बाकी थालीपीठ वगैरे सोबत खाऊ शकतो. हे बघा, ही आपण अशी चटणी करून घेतली आहे. आता आपण ह्या चटणीला आपण तडका लावून घेऊ. त्यासाठी 1 चमचा तेल गरम करून घेतला आहे. त्यात मी 1 मोठा चमचा भरून उडदाची डाळ घातली आहे पांढरी. ती छान लाल होईपर्यंत, ब्राऊन रेड होईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे बघा, ब्राऊन झाली आहे. आता आपण यात 1 चमचा मोहरी घातली आहे. ती पण छान फ्राय करून झाली, छान तडतडली की त्यात आपण असा चिरून घेतलेला कढीपत्ता टाकला आहे. हे बघा, छान आपला तडका लागला आहे. आता आपण चटणीवर टाकून घेऊ. हे बघा, असं आपण चटणीवर टाकून घेणार. मस्त असे फ्लेवर सुटला आहे आणि खूप छान सुगंध येतोय आणि ही चटणी अशी परफेक्ट अशी बनवून झाली आहे.
माझ्या मुलांना खूप आवडते, त्याच्यामुळे मी नेहमी बनवते. पण जेव्हा आपण इडली, डोसा, सांबार बनवतो तेव्हा हे सगळं खूप जास्त प्रमाणात होऊन जातं. शूटिंग करायला म्हणजे हलवून घ्यायची आहे.
हे बघा, अशी छानपैकी
हे बघा, या प्रकारे मी साउथ इंडियन स्टाईल तुम्हाला चटणी बनवून दाखवली आहे. आणि तुम्हाला जर तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला जर चटणी आवडली तर मला लाईक करा, शेअर करा आणि हे माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एक सबस्क्राईबमुळे मला खूपच प्रोत्साहन मिळेल आणि मी नवनवीन रेसिपी पुन्हा बनवेल.